मेंढपाळाच्या पालावर रात्रीच्या वेळी दरोडा टाकणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. विळद अहिल्यानगरसह छत्रपती संभाजीनगर येथील दरोड्याचे गुन्हे उघडकीस. 5 आरोपींकडून 3,04,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. फिर्यादी नामे पोपट बन्सी होडगर, धंदा मेंढीपालन, हे मेंढ्या चारून रात्री शेतामध्ये कुटुंबियांसह झोपले असताना अज्ञात 6 ते 7 आरोपितांनी त्यांना लाकडी दांडक्याने मारहाण करून चाकूचा धाक दाखवून त्यांच्या पत्नीचे दागिने जबरदस्तीनं चोरून नेले. याबाबत MIDC police Thane स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि शोध पथक MIDC police station हद्दीमध्ये गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेत असताना सदरचा गुन्हा किसन उर्फ विजय गौतम काळे याने त्याच्या साथीदारांसोबत केला असून ते चोरीचे सोने विक्री करण्यासाठी मोटरसायकलवरून नेवासा मार्गे अहिल्यानगर येथे पांढरेपूल येथे येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने पंचांसमक्ष मिळालेल्या माहितीवरून सापळा रचून संशयित आरोपींचा शोध घेऊन भैया कडू काळे, ताराचंद विरूपन भोसले, किसन उर्फ विजय गौतम काळे, नागेश विरूपन भोसले, सोनूल लक्षरी भोसले अशांना ताब्यात घेतलंय.
10 तारखेला पहाटे साधारण 1-1:30 वाजेच्या दरम्यान विळद गावातील दोन पालावर राहणाऱ्या होडगर या कुटुंबावरती रात्री अज्ञात 5 ते 7 जणांनी येऊन त्यांना मारहाण करून त्यांच्याकडनं सोन्याचे दागिने व रोख 70,000 रुपये असे धाक दाखवून चोरून नेले होते. त्याप्रमाणे MIDC police स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर गुन्ह्याचा तपास करून संभाजीनगर येथील रेकॉर्डवरील आरोपी भैया कडू काळे आणि त्याचे एकूण 7 साथीदार या गुन्ह्यामध्ये निष्पन्न केले व त्यातील 5 साथीदार त्यांच्या 2 मोटरसायकलसह ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. गेलेल्या मुद्देमालापैकी साधारण 12 ग्रॅम सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.